लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक जागा जिंकल्यानंतर congress पक्षाचा आत्मविश्वास हा वाढलाय. आता विधानसभा निवडणुकीतही महायुतीला पराभवाची धूळ चारण्यासाठी काँग्रेसनं रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. आज विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात काँग्रेसच्या दोन महत्त्वपूर्ण बैठका होणार आहेत. मुंबईतील हॉटेल लीलामध्ये या दोन्ही बैठका पार पडणार आहेत. प्रदेश काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथलांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात गठीत केलेल्या काँग्रेसच्या समितीची आज सकाळी अकरा माफ करा दहा वाजता बैठक होणार आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता प्रदेश काँग्रेसच्या समितीची बैठक घेतली जाईल. या बैठकीला प्रदेश काँग्रेसचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे मुंबईच्या जागा वाटपासंदर्भात काँग्रेसची तीन सदस्यांची वेगळी समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत खासदार वर्षा गायकवाड, congress नेते भाई जगताप आणि मुंबईचे माजी पालकमंत्री अस्लम शेख जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार असल्याचं कळतंय. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून दोन दिवस सोलापूर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. राज ठाकरे सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी तुळजापूर मार्गे ते धाराशिव इथं जाणार असल्याचं कळतंय.